हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी वरतून खमंग कुरकुरीत आणि आतमधून खुसखुशीत चविष्ट अशी कोथिंबीर वडी बनवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गावरान हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर कोवळ्या काड्यांसहित व्यवस्थित निवडून घ्यायची आणि स्वच्छ धुवून शक्य तितकी बारीक कट करायची आहे. आता इथे आपली कोथिंबीर कट करून झालेली आहे. आता ही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. कोथिंबीर अगोदर व्यवस्थित निथळून घ्यायची आहे. नंतर यामध्ये एक वाटी चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. अर्धी वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. भाजणीच्या पिठामुळे वडीला खूप छान चव येते. आणि हे वडीसाठीचं वाटण आहे. यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरे, धने आणि ओवा आहे. सर्व एकत्रित वाटून घेतलेला आहे. जिरा आणि ओवा वाटून घातल्यामुळे वडीला खूप छान चटपटीत चव येते. एक चमचा तीळ घालून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी थोडीशी हळद आणि हिंग घेतलेला आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करायचं आहे. कोथिंबीरीचा ओलसरपणा असतोच, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला असंच चांगलं मिक्स करायचं आहे. बाकीचं सुद्धा मी भाजणीचं पीठ यामध्ये घालून घेतले. खूप पीठ घालायचं नाही, गरजेपुरतंच घालायचं आहे, कारण कोथिंबीर वडी ही कोथिंबीरीची वाटली पाहिजे. कोथिंबीरीचा वापर वडी खाताना जास्त वाटला पाहिजे. अजून यामध्ये 1 ते 1.5 चमचा चणा डाळीचं पीठ घालण्याची गरज आहे. जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं, गरज वाटली तरच, म्हणजे वडी व्यवस्थित बनली पाहिजे. आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे आणि गरज वाटेल इतकंच थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. यामध्ये मी लिंबू रस किंवा सोडा वगैरे काही घातलं नाही. भाजणीचं पीठ घातल्यामुळे वड्या खूप खुसखुशीत आणि चविष्ट होतात. जर तुमच्याकडे भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घाला, जास्त नाही घालायचं, 1 ते 2 चमचेच तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि बाकीचं तुम्ही चणा डाळीचं पीठ घालू शकता. 2 ते 3 चमचे पाणी लागलं आहे. वाटणातसुद्धा ओलसरपणा आहे आणि शिवाय 1 ते 1.5 चमचा तेलसुद्धा घातले आणि कोथिंबीर आपण धुवून घेतलेली आहे, निथळून घेतलेली आहे, त्यामुळे पाण्याची अजिबात गरज पडली नाही. आता चाळणीला मी इथे व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि हा कोथिंबीरीचा गोळा जो आहे तो व्यवस्थित यामध्ये थापून घ्यायचा आहे.
तळहाताला थोडंसं तेल लावून एकसारखं थापून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर जास्त प्रमाणात वड्या बनवणार असाल तर 2 वेळा बनवा, कारण या वड्या खूप जाड नाही चांगल्या वाटत. अर्धा इंचापर्यंत ठीक आहे. आता मी इथे व्यवस्थित तीळ लावून घेणार आहे. तिळामुळे वडीला अजून छान चव येते, मध्ये मध्ये दाताखाली अशी छान कुरकुरीत लागतात. आणि कडेने थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या व्यवस्थित निघतात. आणि आता सुरीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे खालची पाण्याची वाफ जी आहे ती वरती येते आणि वड्या व्यवस्थित उकडल्या जातात. किंवा तुम्ही सुरीने मध्ये मध्ये होल करून घेतले तरी चालतील, किंवा मध्यभागी चौकोनी आकार देऊन घ्यायचा, म्हणजे कडेने छिद्र मोकळे राहतील. आणि आता कट करता नाही आलं तर 5 मिनिटे उकडण्यासाठी जास्त वेळ द्यायचा. इथे आपलं पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता ही चाळणी यामध्ये ठेवायची आणि 20 मिनिटे वड्या उकडण्यासाठी द्यायच्या आहेत. 20 ते 25 मिनिटे. 20 ते 25 मिनिटानंतर वड्या आपल्या व्यवस्थित उकडल्या जातात. गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केला तरी यावर पुन्हा 10 मिनिटे तसंच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आतल्या वाफेमध्ये वड्या अजून छान उकडल्या जातात, चांगल्या आवळल्या जातात. इथे वड्या बऱ्यापैकी कोमट झालेल्या आहेत आणि आता या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज वड्या सुट्ट्या झालेल्या आहेत आणि छान आवळल्या गेलेल्या आहेत. एकदम परफेक्ट अशा कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि मला तर तळून खाण्यापेक्षा कोथिंबीरीच्या वड्या अशाच वाफवलेल्या खायला जास्त चांगल्या वाटतात. आता लगेचच आपण याच्यातल्या काही वड्या तळून घेणार आहोत. तेल तापलं की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवरच वड्या तळायच्या आहे. सुरुवातीला स्टीलची कढई असल्यामुळे सुरुवातीच्या वड्या लवकर लाल झाल्या होत्या, नंतर मात्र छान तळल्या गेल्या आणि दोन्ही बाजूने वड्या व्यवस्थित कुरकुरीत खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. अगदी आतपर्यंत वड्या छान तळल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे गॅस कमी करायचा आहे. खूप कमी नाही करायचा, नाहीतर वड्या जास्त तेलकट होतील. मध्यम गॅस ठेवायचा आहे. आता या वड्या व्यवस्थित तळलेल्या आहेत, काढून घ्यायच्या आणि दुसऱ्या वड्यासुद्धा मध्यम आचेवर छान तळून घ्यायच्या आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही.
हिरवी मिरची, आलं, लसूण यासोबत मी थोडेसे अख्खे धने, जिरं आणि ओवा वाटून घातल्यामुळे खूपच छान खमंग चव येते. आणि थालीपीठ भाजणीचं पीठ मी थोडं तरी घालत असते कोथिंबीरीच्या वड्यामध्ये किंवा आळूच्या वड्यांमध्ये, त्यामुळे वड्यांना छान खुसखुशीतपणा येतो. आणि शक्यतो मी वड्या तळण्यापेक्षा थोड्याशा तेलावर भाजून घेत असते, कारण त्यासुद्धा वड्या चवीला खूप छान लागतात. किंवा या वाफवलेल्या वड्या अशासुद्धा छानच लागतात. आता ह्या वड्या मी मध्यम आचेवर छान तळून घेणार आहे. या वड्या वरतून एकदम खमंग कुरकुरीत होतात आणि आतमध्ये खुसखुशीत होतात, चवीला अतिशय छान लागतात. तुम्ही नक्की अशा पद्धतीने कोथिंबीरच्या वड्या बनवून बघा आणि कमीत कमी पीठ वापरा, कोथिंबीर जास्त घ्या. यासुद्धा वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आणि या वड्या तळत असतानाच बाहेर पावसाला सुद्धा सुरुवात झालेली होती आणि तुम्हाला माहितीच आहे, बाहेर पाऊस चालू असताना खमंग कुरकुरीत खायला कोणाला आवडत नाही. तुम्हाला आजची ही कोथिंबीर वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वड्या नक्की बनवून बघा आणि तुमच्या वड्या कशा झाल्यात ते सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करायला अजिबात विसरू नका. Thank you. Bye.